नमस्कार. आज आपण अ, भंडीशेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे खिल्लार वळू मालक ज्यांच्याकडे मडसनाळ काम्याचा मुलगा आहे त्यांची मुलाखत घेण्यासाठी हा सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीकडे जो जातीवंत आणि गरम रक्ताचा वळू आहे तो सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावा, लोकांना जास्तीत जास्त माहिती व्हावं याच्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण मालकांशी विचार विनिमय करून या वळूची माहिती घेऊया सर्व. नमस्कार मालक, आपलं नाव पत्ता सांगा.
नमस्कार. आपले नाव आपले शेगाव, तालुका पंढरपूर.
आप्पासू शिवाजी घाडगे, राहणार भंडीशेगाव, तालुका पंढरपूर.
बड्डी शेगाव, तालुका पंढरपूर.
Mobile number?
माझा मोबाईल नंबर एक्क्याण्णव तीस बासष्ट छप्पन ब्याऐंशी.
किती वर्षापासून वळू क्षेत्रामध्ये काम करताय आपण?
बा म्हणजे पंचवीस वर्ष झालं आपल्याकडे ओळख येतं, पण आज मागच्या चार वर्षापर्यंत आपल्या घरचे ओळख असायचे, टॉपच्या घरच्या गाई. गाय वारल्यापासून आपण त्या बैलात बदल केला. शर्यत क्षेत्र आपल्या भागात फास्ट चालू झालं, त्यामुळं गरम रक्ताचा कोसा काजळी मध्ये सोंड जास्त कमी प्रमाणात विकत होती, म्हणून आपण कोसा गरम रक्ताचा बैल ही परफेक्ट तीन महिन्यात असताना नावापासून गाय सहित विकत घेतला होता आणि तो दोन तीन वर्ष, आता दोन वर्ष सांभाळून आता गायांना चालू केला.
प्रॉपर म्हणजे मडसनाळ काम्याचा मुलगा मडसनाळ गावातूनच गाय घेतली, गाय सहित आणलं होतं.
हा, गाय सहित आणलं होतं शॉर्ट. हा, त्यांची गाय परत केली परत.
किती महिन्यानंतर त्यांची गाय परत गेली?
त्यांची गाय प्यायचं सुटल्यानंतर चार पाच महिने झाल्यानंतर देऊन टाक माघारी केली. त्यामुळे ही ओरिजिनल वस्तू आपल्या दावणीला बघायला मिळेल.
आता किती दाते आहे हा?
हा आता अं, दोन दातीच खोंड आहे, एक दात पाडला आता, बरोबरीला पण नाही.
काय नाव आहे याचं?
त्याचं सुंदर नाव आहे.
सुंदर नाव आहे. सुंदर कडून किती गाय भरवल्या आतापर्यंत?
आता बैल चालू करून गौरी सुरुवातीला ज्या दिवशी बैल चालू केला त्या दिवशी गौरी भरली आणि आपली सुरुवात झाली.
गौरी म्हणजे ही घटप्रभा चॅम्पियन गाय पहिल्यांदा भरली.
हा, सुरुवात आपली घरची.
हा,
घरी श्री गणेश केल्यानंतर बैल आपण आतापर्यंत एक गाय असेल दुसरीकडे भरवली नाही आणि आपण नेत पण नव्हतो, तरी सुद्धा घरी सत्तर गाय झाली.
आता घरपोच सेवा देताय की घरीच यावं लागतंय गाय घेऊन?
लय अडचणीतली काय असेल तर आता परवा गौरी घटप्रभा चॅम्पियन झाले, आपलं भरपूर नाव झाले.
हम्म.
त्यामुळं आता काय विषय नाही. जर गायच येत नसेल तर बैल आपण आता इथनं पुढे नेणार आहे. गाय येत नसेल तर बैल नेणार.
गाय येत नसेल तर नेणार आहे.
हा हा ती पण वाहनवाल्यानं आपली जबाबदारी काही बैल परफेक्ट माघारी पोचवायची जबाबदारी घेतली. दोन गडी असलं तर बैल घेऊन जाणार, नाही तर ती बैल गाडीत भरून न्यायचा बैल नको, एक मिनिट पण जागेला उभा राहत नाही.
किती फी घेताय बैल भरवा?
बैल भरवा आपण लहान अंतर असेल तर दोन हजार घेतोय, जवळ असेल तर पंधराशे घेतोय. दिवस जर पुरेपूर जात असेल तर दोन हजार रुपये घेतोय
हा,
आणि जवळ असेल तर पंधराशे घेतोय.
ही बैल घेताना काय म्हणजे काय म्हणून घेतला होता आपण? आपल्याला कसं कळलं की आता मडसनाळमध्ये अशी गाय विली आणि तिथं वासरू विकाय निघाले?
मी त्यांच्या सहा महिने फोन करून अपदत त्या मालक वळू मालकाला आणि त्यांना सारखं फोन करायचं कॉन्टॅक्ट.
कुणाकड? हा,
मी बऱ्याच ठिकाणी फिरत होतो पण मला जातीवर
म्हणजे देवेंद्र शौर्यप्पा वडेर वडियार हे मडसनाळ काम्याचे मालक, त्यांच्याकडे सहा महिने कॉन्टॅक्ट मध्ये राहिला तुम्ही, त्यांच्याकडे सतत जात होता.
हा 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 कॉन्टॅक्ट माहिती हा माहिती घ्यायची कुठं कुठं काय भरले ती.
बाबा कोणाच्या गाय भरवली, कोणाच्या गायीला कालवड झालं, खोंड झालं, मला तुमच्या वळूचा खोंड घ्यायचा आहे, त्याच्यासाठी त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहिला सहा महिने.
हा हा त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहिला, त्यांना फोन करून नंतर मग त्यांनी सांगितल्यानंतर सहा सात महिन्यानं आपल्याला ही वस्तू परफेक्ट वाटली. तिथं गेल्यानंतर हाय काय येईल हे बघा म्हणते, येत या आपल्या शेजारी विकायचं आहे म्हणते.
हा. हम्म.
म्हणल्यानंतर ती मग बैल परफेक्ट आधी चेक केला.
हम्म.
पहिल्यांदा कांबळ दोन्ही कुठं वसाट बैलाला, डोकं बारक, शिंग गोरीत, नाकाला जिथल्या तिथं, कानाचं टोपं बारीक, कान बारीक, पाय फिट दगडासारखं पाय, चिपून गोंडा एक नंबर लहान सगळ्यात, आणि चौकाला उतरता नाही काय नाही, परफेक्ट चौक, आणि पाठीत वादक नाही, खालनं बेबाट पोटात आहे, आणि अंडकोश मागचा सरळ आहे, दोरीत आहे, तिरका नाही, आणि बैलाला कसलंच बघायला सुद्धा बेबाट नाही, हाताने घडवले चिपूट गोंडा सगळं जिथल्या तिथं बैलाला.
हम्म.
त्यावेळेस म्हणलं की वस्तू चांगली परफेक्ट आपल्यात होणार म्हणून पसंत केला. आणि माप पण होत आहे म्हणलं आता कशात एवढं माप आहे.
माप पण मोठं आहे म्हणून घेतला.
हा नंतर गाडीला शिकवला, परफेक्ट पळत चाललंय छकडीला
म्हणजे गाडीला बी झोपलाय.
परफेक्ट. कसल्याही बैला सगळं टाकून बघितला, पण ते आपले जण आता ते माणसं बारा भानगडी लय लागते चकडीला म्हणून आपण कमी केला ना.
कसा घेतला घेताना?
घेताना तीन महिन्याचा खोड आपण घेतला होता, आणण्यासहित आपल्याला साठ हजार रुपयाला पडला होता भाड्यासहित.
साठ हजार पडला होता.
हम्म.
पाहू शकता नाद करायचा असेल कुठल्याही क्षेत्रातला तर त्याच्यासाठी पहिल्यांदा अभ्यास करावा लागतो. जुने जाणकार मालक असून सुद्धा त्यांनी सहा महिनं सातत्य ठेवून त्याचा पाठपुरावा केला, मालकाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिले, प्रत्यक्ष पाहिलं, आवडलं तेव्हा घेतलं. पाहू शकता अशा प्रकारचं जुने जाणकार लोक करतात. त्याच्यासाठी कुठल्याही क्षेत्रातला नाद करताना पहिल्यांदा त्या क्षेत्रातला अभ्यास करा आणि नंतरच त्या क्षेत्रामध्ये पदार्पण करा. बैल कसा वाटतो तुम्हाला अंगाने?
बैल बघायला गेलं तरी आतीच्या आती नक्या दगडागत, बैलाची नक्की कधी वाढणार नाही. आणि दुसरी गोष्ट, मागचं पाय तर इतकं फिट आहे तर कधीच लावणार नाही मागच्या नक्कीला. दगडावर राहणार, किती जरी हजारो गाय भरल्या तर बैल दगडावर राहणार. आणि बैल उकळत पण नाही पळताना, इतकं फिट आहे अंग, दगडावर शरीर आहे ते.
घट्ट शरीराचा.
हा, आणि वास घ्यायची भानगड गायला तर वास घ्यायची भानगडच नाही. मला आणखी वास घेतलेला गाय बैलांमुळे नाही. खोटीपासून कासरा दोन पाऊल बैल पुढे जात नाही, बिगर दांडीला हात लावता गाय काढणार. टेम्पो त्याच्या वड लावली जाईल. वास घेणे आणि उभा राहणे तसली बघत सुद्धा नाही. मला तर बघायला मिळालं नाही. आणि गाय भरताना कमीत कमी मी सांगतो, येताना दोन माणसं तीन माणसं घेऊन या तर गाय घेऊन या, ना तर एक आणि दोन बैलाच्या गाय बैल नव्हे. दुसरी गोष्ट,
ब- बैलाला आपण खुराक काय चारताय सध्याला?
बैलाला खपरी पाहिजे तशी भरपूर सातू, मकाचं पीठ असतंय, दोन टाइम व्यायाम असतोय.
हम्म. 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 व्यायाम के- काय घेताय ह्याच्याकडून?
व्यायाम आठवड्यात एकदा छकडीला जोडीदार व्हायला छकडीला झोपतो. आणि माणसं असली आमचं बंधुराज हे असलं तर मग चालवतो दोघं जण.
किती किलोमीटर चालवण्याचा व्यायाम देताय?
दोन किलोमीटर नेतो, दोन किलोमीटर आणतो दमत करून. आणि पाहुणी असती आठवड्यात एकदा, ती पण माणसं असली तर जवळ, नाहीतर मग शांत दावणीला जातो.
बैलाची नजर, डोळे किंवा शिंग, नाक कसं पाहिजे?
बैलाला प्रथम शिंग दोरीत पाहिजे, वल्ल्याला शिंग नको आहे. दुसरी गोष्ट, तळातनं शिंग दोरीत पाहिजे. दुसरी गोष्ट, डोकं बारकं पाहिजे, डोक्याच्या वरची बाजू असेल ती निमुळती पाहिजे, नाकाची दांडी सरळ पाहिजे. आणि तिथनं जी साईडच्या बाजू आहे ती कांबळीकडच्या कांबळ कमी पाहिजे, ती बाज्या बारक्या कांबळीच्या का बाजू लहान पाहिजे त्या, तर बैल उठाळून दिसतो आणि कांबळीला गुढी पडत नाही. दुसरी गोष्ट, दोन्ही शिंगातलं बघितलं तर वसन परफेक्ट दिसली पाहिजे, मधली वसन परफेक्टच पाहिजे, वसन काढलेली नको आहे बैलाची इकडे तिकडे. आणि पायाचा छातीचा आकार वशीचा सारखा पाहिजे. जर नाकापासून मागं जरी बघितलं तर वसन दोन दोन्ही परफेक्ट दिसली पाहिजे. आणि डोळ्याच्या वरची जागा अतिशय बारीक पाहिजे, तर वासरं त्या मापान लहान तोंडाची पडते.
कान बैलाच कसे पाहिजेत?
कानाचं चोब एकदम लहान पाहिजे आणि मोहरली मोलत पाहिजे.
नाक?
नाकाची दांडी सरळ पाहिजे दोरी, जसं बैल शिंगाला वर येईल तसं नाक मोहर निघावा. आणि नाकाची बाजू अशी बारीक बारीक आणखी अधिक बारीक पाहिजे खाली, अशी झापड नको आहे पसरून. नागपुडीची वाटी शिंग तळातनं बारीक पाहिजे. वयात एवढं तगारी बाज शिंग आहे तळातनं दोन दातीमध्ये.
बैलाच्या मानानं बैलाच्या कपाळाची ठेवण कशी पाहिजे?
कपाळाची ठेवण बैलाच्या पहिल्यांदा कुठं जर कसा जरी बैल असेल तर फक्त लहान कपाळ तेवढं लहान पाहिजे बैलाचं. आणि कसं आहे असं डोकं बारीक असेल तरच ती मोहर विक्रीला वासरं जास्त प्रमाणात विक्रीला राग राहतो बैलाला.
बैलाचा चौक गोल पाहिजे का चौकोनी पाहिजे?
बैलाचा चौक अंड्यावनी गोल पाहिजे. आणि पहिली गोष्ट शेपटाच्या आणि लय बारीक पाहिजे वरच्या कडेपासून खाल्ल्या कडेपर्यंत, तरच बैल शरीर क्षेत्रात पळतोय जास्त आणि राग पण राहतोय.
शेपूट बारीक पाहिजे.
हा, शेपूट सारखा नाचला पाहिजे.
उंदर नक्कीच्या मधलं अंतर पाहिजे का काय त्याच्यामध्ये एवढं नसते?
ज्या त्या मापानं ज्या त्या उंचीच्या मानानंच पाहिलं अंतर, आणि जास्त पण नको आणि कमी पण नको. का तर माती उकरताना बैलाला शर्यतीत मागच्या पायात पावर पाहिजे, फिटपणा पाहिजे.
बैलाच्या चौकाच्या मध्ये खड्डा जास्त पाहिजे का मध्यम पाहिजे?
चौकाच्या मानानंच लेवल पाहिजे, असं जास्त पण वादा नको आहे मोहर वसंतीच्या मागच्या साईडला.
या बैलाला फक्त नैसर्गिक रेतनासाठी का प्रदर्शनला बी काढला होता कधी?
प्रदर्शनाला आपण नेतच नाही, फक्त ही बैलगाडी शर्यत गरम वासरासाठी आपण बैल घेतलाय. का तर इथं हजारो लोक येते ते आता झेंडा पंच आमचं मेवणा आहे तर पप्पू मंडळी माळशिरस त्यांच्या माध्यमातून कितीतरी लोक येते, ती वासरच मिळणार ती, म्हणून आम्ही पांढरा बैल सांभाळायला कमी केलाय आणि ही गरम रक्ताचा बैल घेतलाय. ती मग दोघांनी विचार करून ती बैल परत आपण घरी आपण पैदाशीला ठेवूया म्हणून चालू केलाय. त्याला बघत पण.
हे आहे मडसनाळ काम्या, खिल्लार क्षेत्रातला बादशाह, ऑल इन वन मजबूत ब्रीडिंगचे सुंदर आखीव रेखीव मजबूत पाहू शकता. सुंदर पैदास, आखीव रेखीव.
पाच वर्ष आपल्याकडे पांढरा काजळा बैल होता, एकही वासरू त्याचं इकना, म्हणून एक कोसा आणि गरम रक्ताचा आपण बैल तयार केलाय.
म्हणजे बैलगाडा शर्यत क्षेत्रामुळं का काळानुरूप अं, काजळी वळू कमी करून जो रेस क्षेत्रासाठी चालतोय, सध्याची जी मागणी आहे लोकांची, त्या प्रमाणात वळू तुम्ही ठेवलेला आहे.
हा हा त्याप्रमाणेच वळू ठेवलाय, पण गौरी पण त्या हिशोबानेच भरले का आपल्या पण दारात आणखी एक तयार व्हावं म्हणून सुरुवातीला गौरीला ह्या बैला पण भरले. मला बरेचसे लोक म्हणत होते एवढी आता महाराष्ट्रात आज देशात गौरी प्रसिद्ध आहे, तुम्ही कसं काय कोसा बैल कसं काय भरला. पण आपण जे का आपण जे काम करतो कुठलं आज वीस वर्षात एक पण फेल गेलेलं नाही, त्यामुळं आपलं सक्सेस होतंय. त्यामुळं गौरीला सुद्धा गौरी गरम आहे पहिल्यापासून काजळ्या खेळामध्ये, त्यामुळे ही गरम रक्ताचा गौरीला भरला.
पाहू शकता सर्वसामान्यांच्या दावणीला कशा प्रकारचं अनमोल हिरे आहेत, परंतु हे लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, लोकांना माहिती नसते आणि सर्वसामान्य व्यक्ती एवढे लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही किंवा हे गरम रक्तात जनावर प्रदर्शनाला नेऊ शकत नाहीत. प्रदर्शनला अशा प्रकारची जनावरं नेता येत नाहीत, कारण की गरम असल्यामुळे लोकांना इजा होईल, त्याच्यामुळे नेता येत नाही. अशी जनावरं पाहण्यासाठी प्रत्यक्ष गोट्यावर जाऊन भेट द्यावी लागते, पाहावं लागतात. आणि जर पैदास करायची असेल चांगले जातीवंत तर ह्या पट्ट्यामध्ये पंढरपूर, माढा, माळशिरस, म्हसवड या पट्ट्यामध्ये मडसनाळ काम्याचा मुलगा आलेला आहे, पाहू शकता. एक गरम रक्ताची पैदास आणि जातीवंत सुंदर आखीव रेखीव देखणी पैदाशीचा वळू यांनी खास शर्यत क्षेत्रात जे गरम रक्ताचे पैदास पाहिजे त्याच्यासाठी पैदाशीसाठी घेतलेलं आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी अवश्य संपर्क साधा. मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे आणि खिल्लार क्षेत्रामध्ये मालक पिढ्यानपिढ्या काम करतायत, त्याच्यामुळे चांगल्या प्रकारचं नैसर्गिक रेतन करून सिमेंट न भरवता दोन पावलं लांब जाता येईल, परंतु चांगल्या चांगली पैदास करून घ्या. पाहू शकता अशा प्रकारचा नैसर्गिक रेतनासाठी खिल्लार वळू चालू आहे. ज्यांना कोणाला चांगल्या जातीवंत वळूची पैदास करायची असेल, मडसनाळ काम्या लाईन पैदास करायची असेल, खिल्लार रेस क्षेत्रासाठी चांगली पैदास करायची असेल त्यांनी आवर्जून मालकाशी संपर्क साधा आणि पाहत राहा Khillar krushidhan चॅनल. यूट्यूबच्या माध्यमातून आपण सर्वसामान्यांचे वळू प्रकाशात आणण्याचं काम करतोय. सर्वसामान्यांचे खिल्लार लोकांपर्यंत पोहोचावं याच्यासाठी प्रयत्न चालू आहे. तर Khillar krushidhan चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करून अवश्य सांगा आपल्याला कुठल्या वळू मालकाच्या, गाय मालकांच्या मुलाखती पाहायला आवडेल. आपण प्रयत्न करू त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा. बऱ्याच लोकांनी कमेंट केली होती किंवा आपल्याला सांगितलं होतं की ह्या वळू मालकांची मुलाखत घ्या, त्याप्रमाणे आपण यांच्या गोठ्यावर आलेलो आहे. धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.
मोबाईल नंबर सांगा पुन्हा एकदा.
माझा मोबाईल नंबर एक्क्याण्णव बासष्ट छप्पन ब्याऐंशी.
धन्यवाद मालक.